जया वंदने विघ्न बाधा न बाधे, जया चिंतने साधका वेद साधे, प्रसादा तया वासनिका सुगोत्रा, नमस्कार मे भिक्षुका स्थान मात्रा, नमस्कार मे भिक्षुका स्थान मात्रा. सर्वज्ञ श्री. अरे संख्येनं जास्त बसले आहात. नळावर पाणी भरायला गेलेल्या दोन बायांचा आवाज बघा तुम्ही, सगळं गाव ऐकतं, सगळं गाव. इथं कितीतरी संख्येनं आपण बसलेलो आहोत. मग कमीत कमी देवाच्या नामाचा जय जयकार होत असेल तर आपली वाणी पवित्र करून घ्यावी. पुन्हा एकदा राऊळमाय राऊळबाप असलेल्या श्री गोविंद प्रभू बाबांचा आपण जय जयकार करू. श्री गोविंद. 50% पर्यंत तुम्ही आला. तुम्हाला सगळं 100% पाहिजे, पण देवाचं नाव घेतलं की तिथं 50%वरच समाधानी आपण मानून टाकतो. श्री दत्तात्रय प्रभूंच्या नामाचा जय जयकार करायचा. प्रचंड परिभ्रमण करणारा अवतार म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंचा आहे. आजही बघा तुम्ही, काशीचं स्नान, कोल्हापूरची भिक्षा, पांचाळेश्वरचं भोजन आणि माहूरची निद्रा अखंड सुरू आहे. आणि म्हणून आता श्री दत्तात्रय प्रभू पंचाळेश्वरला भोजन करून गुंफेमध्ये विश्राम करायला थांबलेले आहे. आता आमचा आवाज पंचाळेश्वर पर्यंत गेला पाहिजे हे लक्षात घ्या. त्या ठिकाणी असलेल्या श्री दत्तात्रय प्रभूंनी आमच्या आवाजामुळं कमीत कमी थोड्या तिरक्या नजरेनं का होईना आमच्याकडे बघावं आणि आमचं जीवन धन्य होऊन जावं. आणि म्हणून एकदा श्री दत्तात्रय प्रभूंचा जय जयकार करू. श्री दत्तात्रय. आत्ता बरे वाटले हो तुम्ही. कार्यक्रम चालू झाल्यापासून ऊर्जा खऱ्या अर्थानं आपल्यात असली पाहिजे. तुम्हाला असं वाटायला लागलं की आम्हालाच संन्यास देतात की काय. तुम्हाला वेळ आहे, घ्यावा तर लागतोच. शेवटी परमेश्वराकडे जाण्याचं द्वार तेच आहे.
आणि म्हणून संन्यास दीक्षा विधी पंचावतार उपहार महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित ही धर्मसभा, धर्मसभेचे अध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य कुळाचार्य रणाईचे निवासी आदरणीय श्री बाबा, या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय कवीश्वर कुळाचार्य कनासी निवासी आदरणीय श्री बाबा, ज्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झालेलं आहे. आपण बघितलं 11 जणांनी दीप प्रज्वलन केलेलं आहे, पण त्यांच्या सोबत त्या 11च्या म्हणजे 10 लोकांच्या सोबत 11वे हे अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष होते. असे परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय कवीश्वर कुळाचार्य फलटण निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय ज्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं ध्वजारोहण संपन्न झालं असे पारिमांडल्य कुळाचार्य परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय जाळीचा देव निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष परमपूज्य आदरणीय श्रद्धेय बुलढाणा आणि जाळीचा देव या दोनही आश्रमाचे संचालक आदरणीय श्री बाबाजी, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय उपाध्य आमनाय अजिंठा निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय कवीश्वर आमनाय करून घेतली पाहिजे, पण वेळेच्याही मर्यादा खऱ्या अर्थानं इथं आखून दिलेल्या आहेत. आणि म्हणून या व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व आदरणीय संत मंडळी, महंत मंडळी, आमच्या समोर खऱ्या अर्थानं उपस्थित असलेली सर्व आदरणीय संत महंत मंडळी, सरेगाव येथून आलेले आदरणीय दत्त संप्रदायाचे आदरणीय श्री महंत महाराज मी म्हणणार नाही, कारण महानुभाव संप्रदाय महाराज फक्त देवाला म्हणतो, तो जीवाला म्हणत नाही. हा एक संकेत आमचा आहे आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी महंत म्हटलेला आहे. आणि म्हणून सरेगाव येथून आलेले दत्त संप्रदायाचे महंत, त्याचप्रमाणे तपस्विनी वर्ग खऱ्या अर्थानं इथं प्रचंड ताकदीनं या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झालेला आहे. अशा आमच्या संप्रदायाच्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ असलेल्या तपस्विनी सहश्रद्धा अंतःकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी उपस्थित असलेली सर्व मातृतुल्य पितृतुल्य मंडळी, बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, सूत्रसंचालकांनी सांगितलं तीनच नावं घ्या, पण मला घेता येणार नाही, कारण 2 तासापूर्वी मी या सभेचा स्वागताध्यक्ष होतो.
स्वागत अध्यक्षांना खऱ्या अर्थानं सगळ्यांचे नाव घेऊन ऋण व्यक्त करणं हे महत्वाचं असतं. माझ्या घरातला खऱ्या अर्थानं कार्यक्रम होता, ही सगळी म्हणे वर या. मी म्हटलं बाबा माझ्या घरातला कार्यक्रम आहे, तुम्ही आज माझे पाहुणे आहेत आणि म्हणून मी व्यासपीठावर कसा बसू शकत नाही. आणि म्हणून मी खऱ्या अर्थानं या सगळ्यांच्या समोर, तुमच्या समोर खऱ्या अर्थानं या ठिकाणी बसलो होतो. आज इथे संन्यास दीक्षा विधी समारंभ संपन्न होतो आहे. महानुभाव संप्रदायाची परंपरा, या परंपरेनं खऱ्या अर्थानं एक समाजाला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यागात शांती कशी आहे हे खऱ्या अर्थानं आमच्या साधकांनी समजावून सांगितलेलं आहे. बघा तुम्ही आज लक्षात घ्या, देवेंद्र या ठिकाणी अनुसरतोय, तरुण दिसतोय, बघायलाही सुंदर आहे, काय नाही त्याच्यात. अहो जर बाहेर जर तुम्ही बघितलं तर कितीतरी प्रलोभन आहे. मोबाईलची गोष्ट या ठिकाणी झाली, अँड्रॉइड सारखा मोबाईल माणसाच्या हातात आहे, म्हणजे सगळं जग आपल्या मुठीत आहे. एवढं सगळं असताना त्याच्या असलेल्या ज्या निमित्तांनी, गुरूंनी, कैवल्यवासी झालेल्या पायघन बाबांनी खऱ्या अर्थानं जे संस्कार त्याच्यावर घातले, विद्यमान असलेल्या महंतांनी जे संस्कार त्याच्यावर घातले, ज्या पाठशाळेत त्यांनी ब्रह्मविद्या अध्ययन हे तत्वज्ञान अंगीभूत केलं आणि त्याच्या पायात एवढी ताकद निर्माण झाली, एवढी ताकद निर्माण झाली की त्यांनी सगळ्या प्रलोभनाला लात मारली आणि झोळी हातात घेतली. ही तत्वज्ञानाची ताकद आहे. ताकद आहे ती हातात झोळी घेऊन भीक मागणं, भिक्षा मागणं, ही ताकद खऱ्या अर्थानं स्वामी श्री चक्रधरांनी निरूपण केलेल्या तत्वज्ञानामध्ये आहे. आणि म्हणून आज त्या तत्वज्ञानाला तो खऱ्या अर्थानं अनुसरतो आहे. ते तत्व, तो सिद्धांत खऱ्या अर्थानं त्यानं आपल्या जीवनात अंगीभूत केलेला आहे. आणि म्हणून सर्वस्वाचा त्याग त्यांनी या ठिकाणी करून, तो सर्व संघाचा परित्याग करून, खरं की जोगी मुंडलिका निका दिसे, जोगी झालं, संत झालं की सगळं केस काढून घ्यावी लागतात, समर्पित व्हावं लागतं. आणि म्हणून त्या समर्पणाच्या वाटेवर हे त्याचं आजचं पहिलं पाऊल आहे. आणि पुढची वाटचाल खऱ्या अर्थानं गुरूंच्या मार्गदर्शनानं आणि स्वामींच्या तत्वज्ञानानं तो पुढची वाटही खऱ्या अर्थानं पार करणार आहे. कारण बघा तुम्ही, देवेंद्र आहे, अनुसयाच्या पोटी जन्माला आलेला आहे. अनुसयाच्या पोटी हा देवेंद्र जन्माला आलेला आहे. आणि म्हणून इतका सुगंध दरवळला की वडिलाचं नाव सुगंधराव झालेला आहे. एवढंच नाही तर या महानुभाव तत्वज्ञानाला अंगीभूत करून तो प्रत्येक पाऊल पुढे टाकणार आहे. आणि ते टाकत असताना ईश्वर प्राप्तीची जयश्री खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जयश्री ताईंनी त्याला तो भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. हे महत्वाचं आहे. हे गाव अत्यंत धार्मिक असलेलं गाव, महानुभाव संप्रदायाच्या निष्ठेवर अत्यंत त्या तन्मयतेनं चालणारं गाव, निष्ठा ढळू न देणारं गाव, साधनदाता आणि माझा महानुभाव संप्रदाय आपल्या जीवाच्या पलीकडे खऱ्या अर्थानं आचरण करणारी ही इजळी येथील ग्रामस्थ मंडळी आणि त्याच गावचा हा देवेंद्र आज या ठिकाणी तो अनुसरतो आहे. तारीख बघा, आज 23 आहे, महिना दुसरा आहे, साल 25 आहे, 5 आणि 2 7 होतात. त्याच्या अनुसरणाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्या उपस्थितांना खऱ्या अर्थानं हे 25 साल हे सांगतं, 5 आणि 2 7, सप्तवेषणांचा त्याग खऱ्या अर्थानं तुम्हाकडून झाला पाहिजे. ज्यावेळेस सप्तव्यसनांचा त्याग होईल त्यावेळेस ज्ञान आणि भक्ती, दुसरा महिना आहे, ज्ञान आणि भक्ती आपल्या हृदयात वास करेल. सप्तव्यसनांचा त्याग झाला, ज्ञान आणि भक्ती हृदयात वास करायला लागली तर तारीख 23 आहे, 3 आणि 2 5 आणि पाचवे अवतार या महानुभाव संप्रदायाचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आहेत आणि ते भेटल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. त्याच्या अनुसरणाची तारीख खऱ्या अर्थानं आम्हाला ती सांगते आहे.
आणि म्हणून नक्कीच त्याच्या या कार्यातून अनेकांना प्रेरणा मिळणार आहे, अनेकांना खऱ्या अर्थानं शक्ती मिळणार आहे आणि अनेक जण त्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न तुमच्याकडे पाहून करतोय, त्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न अनेक जण खऱ्या अर्थानं करतील, यात कुठलीही शंका नाही. सर्वज्ञांच्या तत्वज्ञानाला खऱ्या अर्थानं लोक अनुसरणार आहेत, अनुसरतील. महाराष्ट्रभर नाही, भारतभर महानुभाव संप्रदाय आहे आणि कुठेतरी चालत असताना कुठेतरी एखादा खिळा गडबड करतो आणि त्याच्यामुळे बराचसा गोंधळ निर्माण होतो, तो आपण खऱ्या अर्थानं अनुभवलेला आहे. आणि म्हणून अशा काही झालेल्या घटनांना या ठिकाणी असलेले संत कधीच खऱ्या अर्थानं त्याचं समर्थन करणार नाहीत, तर खऱ्या अर्थानं त्या गोष्टीचा ते निषेध करत असतात. हेही प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं आपण त्या बाबतीत लक्षात ठेवलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आहे. आणि आदरणीय श्रद्धेय महंत श्री पायघन बाबा.